कार्रवाई की है.
गुहागर तालुक्यातील परचुरी गावामध्ये वशिष्ठी नदीचा वस्त्र समर्पण सोहळा साजरा झाला. यावेळेस महाराष्ट्रभरातून पर्यटकांनी हजेरी लावली. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये नद्यांना आई किंवा स्त्रीचं रूप मानलं जातं आणि संबोधलं जातं. स्त्री रूपातील नद्यांचं पूजन करताना त्यांना वस्त्र समर्पित करणे हे महत्त्वाचं समजलं जातं.
मी इथे नाशिकहून आलेली आहे, अ, गंगेच्या काठावरून आलेली आहे, अगदी काळाराम मंदिराजवळ राहते मी. मी आता ह्या जो सगळा सोहळा पाहिला, पण एक असा अनुभव तुम्हाला सांगते की आमच्या मनी पण नव्हतं की मत्स्य पुराण हे बोटीतून होईल, पण जसं गुरुजींनी मत्स्य पुराणाला सुरुवात केली की त्यांच्या हातामध्ये, गुरुजींच्या हातात जशी मासोळी येते ऋषींच्या, हे जे सांगायला सुरुवात केली आणि बोट पाण्यातून फिरायला लागली, म्हणजे त्यांनी सुरूच केली. आणि तो एक अनुभव असा आला की आम्हाला असं खरंच वाटलं की तो एक मासाच आलाय आणि तो आता आमची बोट घेऊन चाललाय. हा आलेला आम्हाला सगळ्यांना आलेला इथला एक अनुभव आहे.
खरं तर नदी ही आपली जलवाहिनी, जीवनदायिनी सगळ्या गोष्टी आहेत आणि नदीचा आजकाल खूप जे काही प्रदूषण झालंय ते कमी होण्यासाठी म्हणून जे काही इथल्या लोकांनी उपस्थित होऊन जे काही प्रयत्न करायचे ठरवलेले आहेत ते खूप चांगले आहेत. त्याचा प्रत्येक नदीचा व्हावं. मी स्वतः कराडची आहे, कृष्णा नदीचं पण असंच वाटतं की कृष्णा नदीचं पण स्वच्छ व्हावं. तसंच इथलं कृष्णा नदीवरती आधीच आधी सगळ्या या गोष्टी होतात, तसं वासिष्ठीला सुरुवात झाली आहे. हा उपक्रम परत परत झाला तर अजून पर्यटन वाढेल आणि अजून नदीची स्वच्छता होईल.